नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर जयंती उत्सवाला आज मोठ्या आनंदामध्ये सुरुवात झालेली आहे. जत आणि परिसरातील सर्व समाजातील आबालवृद्धांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आज सकाळीच मान्यवरांच्या शुभहस्ते आपल्या जत तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय जीवनजी बनसोडे यांच्या शुभहस्ते अहिल्याबाई होळकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. त्याचाच पुढचा भाग म्हणून आता या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी महिलांच्यासाठी होम मिनिस्टर चला खेळ खेळूया पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. असंख्य महिलांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला. फार आनंदामध्ये या महिलांनी आपलं आपलं कौशल्य दाखवलं, हिरिरीने खेळामध्ये सहभाग घेतला आणि पैठणीची बक्षिसं जिंकली. अत्यंत देखणा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. उद्या या मालिकेमध्ये संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणाऱ्या सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तनाचा लाभ सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी होणार आहे. तर 31 मेला परवा दिवशी सकाळी मान्यवरांच्या शुभ हस्ते माता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन, मूर्तीचं पूजन हे सगळे सोहळे होणार आहेत. आणि संध्याकाळी पारंपरिक वाद्यांच्या निनादामध्ये दुपारी 3 वाजता प्रतिमेची भव्य मिरवणूक जत शहरातून निघणार आहे. सर्व समाजातील आणि सर्व थरातील लोक या जयंती सोहळ्यामध्ये अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने सहभागी आहेत. आपणही या आणि या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा असं आवाहन जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं आपणा सगळ्यांना करण्यात येत आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.